बोईसर चिल्हार रस्त्याच्या कडेला कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आलाय. बोईसर चिल्हार रस्त्यावर स्टॉपओव्हर या पेट्रोल पंपाजवळच्या परिसरात दोन दिवसांपूर्वीच कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आला. आवेश रघुनाथ नांगरे, वयवर्ष अठरा असे मयत तरुणाचे नाव असून तो विक्रमगड येथील रहिवासी होता. दिनांक पंधरा जून रोजी विक्रमगड रस्त्यावर आवेशचा अपघात झाला. या दरम्यान त्याची मोटरसायकल आढळून आली. अपघात झालेल्या मोटारसायकलच्या नंबर प्लेटवरून पोलिसांच्या गस्ती घालणाऱ्या पथकाने त्यांच्या घरी संपर्क साधून अपघाताबाबत माहिती दिली, परंतु मोटारसायकल आढळून आलेल्या परिसरात आवेश सापडलाच नाही. आवेशचा पंधरा जून रोजी विक्रमगड रस्त्यावर अपघात झाला असून त्या दिवसापासून तो बेपत्ता होता. मात्र आता त्याचा मृतदेह दोन दिवसांपूर्वीच बोईसर चिल्हार रस्त्यावरील स्टॉपओव्हर पेट्रोल पंपाजवळील नाल्यात आढळून आलाय. पोलिसांनी तपास केला असता विक्रमगड येथे महिंद्रा पिकअप वाहनाने त्याला धडक दिल्याचे प्रथमदर्शी तपासादरम्यान समोर आले. हे वाहन बोईसर दांडीपाडा येथील असून पोलिसांनी वाहन ताब्यात घेतले. गाडीचा ड्रायव्हर अलम रहूफ हा फरार झाला असून याच ड्रायव्हरने अपघातग्रस्त मयत आवेश याला उपचारासाठी नेण्याचे सोडून त्याला बोईसर चिल्हार मुख्य रस्त्यावर असलेल्या नागझरी भागातील नाल्यात फेकून दिल्याचा संशय व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे वाहन मालक संतोष जयस्वाल यांनी या अपघाताबाबत काहीही माहीत नसल्याचे सांगितले. त्याचबरोबर वाहन चालक अमल रहूफ हा वाहन दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी सुट्टी घेऊन गेला, तो परत आलाच नसल्याचे देखील जयस्वाल यांनी सांगितले. यामुळे आता पोलीस तपासात काय निष्पन्न होतं याकडे सर्वांचेच लक्ष लागलेलं आहे.
पासनं पंधरा तारखेला सोळा तारखेपासून टोटल आम्ही सगळा विक्रमगड, जव्हार, वाडा, नाशिकपर्यंत सगळे दवाखाने टोटल सगळे पोलीस दिले दिलेले आहे, पोलीस स्टेशनला दिलेलं आहे, मिसिंगची केस सगळे दिलेले आहे पोलीस स्टेशनला.
नाही, पोलीस स्टेशनला अशी इन्फॉर्मेशन दिले. तुम्ही तुम्ही कोण लागता त्याचे?
मी माझ्या तात्याचा मुलगा.
मग त्याची फॅमिली वगैरे?
फॅमिली हा त्याच्याकडनंच ॲक्सिडेंट झालाय.
ॲक्सिडेंट त्याच्याकडून त्याच्याकडून ॲक्सिडेंट झाला होता का? मग तो घाबरून झाला पळत होता इकडे तिकडे. मग का पळत होता मग तो?
नाही नाही हो, घाबरून कसे पळणार आता विक्रम जाऊ.
तो का पळत होता?
अहो समोर जी गाडीनी, कारण चार चाकाचे निशाणे आहेत त्या गाडीचे आणि समोर धडक दिले गाडीचं पूर्ण तुम्हाला फोटो दाखवले का किती बेकार ॲक्सिडेंट झाले. तो ॲक्सिडेंट झालेला माणूस कसा का पळेल? हा.